शिरूर लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस निमित्त खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी आढळराव पाटील यांचा खेड तालुका प्रचार दौरा आयोजित कार्यक्रम सप्तपदी लॉन, देहू रोड, येलवाडी येथे पार पडला. यावेळी माळुंगे, खालुंबरे, येलवाडी, सांगुर्डी, कानेवाडी येथील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संत तुकाराम महाराजांची पगडी आणि भक्तिशक्ती मूर्ती देऊन महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचा आदर्श सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी आढळराव पाटील यांनी आजपर्यंत आपण केलेल्या कामाचा आढावा उपस्थित जनसमुदायासमोर सादर केला. दीड हजार कोटींचा निधी या मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये पोहोचवण्याचं काम केलं आहे. दुर्दैवाने विद्यमान खासदारांकडून एकही रुपयाचा निधी मागील पाच वर्षामध्ये या मतदारसंघात आला नाही. तळेगाव, चाकण, शिक्रापूर ट्राफिक पाच वर्षात इकडचं कागद तिकडे हललं नाही, पण मत मागायला तयार झाले. पंधरा वर्षे मी सतत जनतेत राहिलो आहे, जनता दरबार भरवला आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे, असेही त्यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार दिलीप मोहिते पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खेड कैलास लिंबोरे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष निलेश थिगळे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कैलास सांडभोर, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक काँग्रेस जयसिंग दरेकर तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सचिन वायासह नंदू बोराडे, star Maharashtra news, खेड, पुणे.